नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या SaathPustakanchi या मराठी वाहिनीवर. आज आपण The Power of Your Subconscious Mind या पुस्तकाचा अध्याय सातवा ऐकणार आहोत. अध्याय सातवा, अंतर्मनाची प्रकृती जीवनाभिमुख असते. या अध्यायात लेखक अंतर्मन म्हणजे सबकॉन्शियस माइंड कशी कार्य करते, त्याची स्वाभाविक प्रकृती काय आहे आणि ती आपल्या जीवनातील निर्णय, आरोग्य, आर्थिक स्थिती आणि मानसिक शांतीवर कसा प्रभाव टाकते हे स्पष्ट करतो. तुमच्या अंतर्मनाने जे काही स्वीकारले त्याला तो प्रत्यक्षात आणण्याची नैसर्गिक प्रवृत्ती ठेवतो. याचा अर्थ असा की तुमचे मन ज्या गोष्टींचा विचार करतो त्यावर आधारित जीवनाची परिस्थिती घडवते. अवचेतन मन हे सकारात्मक आणि नकारात्मक विचार यांमध्ये भेद करत नाही. जे काही मनात येते त्यास खरे मानून प्रत्यक्षात आणतो. अंतर्मन हे फक्त आजच्या दिवसावर काम करत नाही, तर ते आपलं भविष्य घडवते. नियमित सकारात्मक विचार ठेवणे हे जीवनासाठी अत्यंत आवश्यक आहे. जेव्हा आपण आपल्या मनावर नियंत्रण ठेवतो तेव्हा आपलं अवचेतन मन आपल्याला योग्य मार्ग दाखवते. नकारात्मक विचारांपासून आपण नेहमी सावध राहावे, कारण ते देखील प्रत्यक्ष परिणाम घडवतात. अवचेतन मनाचा योग्य वापर केल्यास मानसिक ताण तणाव कमी होतो, शारीरिक आरोग्य सुधारते, आर्थिक व सामाजिक संधी वाढतात, आत्मविश्वास वाढतो. अंतर्मन आपल्या भावनांवरही प्रतिक्रिया देतो. जर तुम्ही सतत आपल्या यशाबद्दल, कृतज्ञतेबद्दल विचार करत राहिलात तर तुमचे अंतर्मन ते प्रत्यक्षात आणण्यासाठी काम करेल. नेहमी सकारात्मक वाक्यांचा सराव करा. कल्पना चित्रण करा म्हणजे व्हिज्युअलायझेशन. विश्रांती आणि शांतता साधा. तणावमुक्त राहा. या अध्यायाचा मुख्य संदेश असा की अंतर्मनाचे स्वरूप जीवनाभिमुख आहे. जे विचार तुम्ही मनात सतत ठेवता ते जीवनात बदल घडवतात. सकारात्मक विचार, कल्पना आणि भावना ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. अंतर्मनाच्या साहाय्याने शारीरिक, मानसिक आणि आर्थिक आरोग्य सुधारू शकते. मनाचे नियंत्रण घेतले तर जीवन आपल्या इच्छेनुसार घडवता येते. तर मंडळी, हा अध्याय कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर करा. SaathPustakanchi या मराठी वाहिनीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. भेटूया पुढच्या अध्यायासोबत. धन्यवाद.